नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा, आपल्या सगळ्यांच्या जीवनमानावर परिणाम करणारा असा विषय घेऊन आलेली आहे. तो म्हणजे आपली 1 जुलै 2025पासून जी आपली वेळ वाढणार आहे किंवा जे आपला वेळेचा बदल होणार आहे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये, तर त्या संदर्भातील आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, आपल्या सगळ्यांना एक सांगू इच्छिते की ऑक्टोबर 2024मध्ये ज्यावेळेस आपला मानधनवाढ झाली होती सेविका आणि मदतनीस ताईची, तर त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी असं म्हटलेलं होतं की मानधनवाढ त्यांच्या कामकाजामध्ये 2 तासाची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. आणि आत्ताचा जरी GR आपण बघितला तर याच्यात देखील स्पष्टता केलेली आहे की त्यांचं हेच म्हणणं आहे की तुमची मानधनवाढ ही तुमच्या 2 तासाच्या कामाच्या वाढीवर करण्यात येत आहे, असं स्पष्ट शासनाचं म्हणणं आहे. आणि आजपर्यंत आपली युनियन देखील शांत आहे, कारण की माझा मागे पण व्हिडिओ करून झाला आणि वेळोवेळी आपल्या खूप साऱ्या ताई देखील म्हणत आहेत की आपला आधी वेळ होता 9 ते 1, आपला कालावधी बघता तर ह्या याच्यानंतर आपल्या खूप साऱ्या ताई ह्या, तर बघा, आपला जो वेळ वाढलेला आहे ते ह्या वेळेचा दुष्परिणाम असा आपल्यावर होणार आहे की आधी आपला जो कालावधी होता तर याला सोडून पार्ट टाईम आपल्या खूप साऱ्या ताई व्यवसाय करत होत्या आणि त्याच्या माध्यमातून त्या आपलं घर चरितार्थ किंवा मुलांचं शिक्षण असेल किंवा आपल्या आरोग्याचे खर्च असतील तर ते भागवत होत्या. परंतु आता जो कालावधी आहे म्हणजे आता आपला 6.5 तास झालेला आहे जवळजवळ. ग्रामीण आणि आदिवासी भागासाठी जर असेल तर 9:30 तर 4 वाजेपर्यंत, म्हणजे आपल्याला अंगणवाडी केंद्रामध्ये 5 तास थांबायचा आहे आणि त्याच्यानंतर 1.5 तास आपल्याला गृहभेटीला द्यायचा आहे. हा असा वेळ म्हणजे 9:30 ते 4 हा ग्रामीण किंवा आदिवासी भागासाठी. आणि जर आपण शहरी भागाचं जर आपण बघितलं तर शहरी भागाचा वेळ झालेला आहे तो आहे 10:30 तर 5 वाजेपर्यंत, म्हणजे वेळ सारखीच आहे सगळ्यांची, 6.5 तास झालेली, परंतु फक्त अर्धा तास ते आपल्या पुढे त्यांच्या अंगणवाडी म्हणजे 10पासून ही ओपन होणार, तर अशी परिस्थिती आहे. आणि त्यांनी जी मानधनवाढ केलेली आहे तर ती आपल्या 2 तास वाढीच्या बेसवर केलेली आहे. म्हणजे आपलं जर आता वेळ वाढला तर आपल्या खूप साऱ्या ताईंच्या मनामध्ये अशी शंका होत्या की ताई आपली वेळ वाढते, वाढू द्या, आपल्यासाठी आपण वेतन श्रेणीसाठी भांडू शकतो, आपलं मानधनवाढीसाठी आपण भांडू शकतो. परंतु आता ही जी आपली वेळ वाढलेली आहे तर ती आपली ऑक्टोबर 2024च्या मानधनवाढीसाठी वाढलेली आहे. लक्षात ठेवा, आपल्या ऑक्टोबर 2024च्या मानधनवाढीसाठी आपली आताची वेळ ही वाढलेली आहे. त्याच्यामुळे आपलं मानधनवाढ होईल की नाही याच्यामध्ये खूप सारी शंका आहे, कारण की अंगणवाडीची मानधनवाढ वाढवायची म्हटली की आपल्याला खूप सारे आंदोलन असे करावे लागतात आणि ती आंदोलनं करत असताना आपल्याला खूप सारे आपल्या ताईंचे बळी देखील जातात, खूप साऱ्या घटना बिहाइंड the सीनमध्ये होत असतात. तर माझा आजचा व्हिडिओचा मुद्दा तो नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जो शासनाचा GR निघतो वेळवाढीचा, तर ही वेळ आपल्या युनियनला विचारात घेऊन केली जाते. आणि सध्या जर आपण महाराष्ट्रामध्ये जर आपल्या युनियनचं चित्र पाहिलं असेल, मग त्याच्यामध्ये जुन्या संघटना, नव्या संघटना, आता काही जण म्हणतायत जुन्या नव्या, तर मी देखील तेच म्हणेल की नव्या संघटना देखील अस्तित्वात आल्या आणि सगळ्यांचा एकच अजेंडा आहे की मुख्य सेविका भरती. तर तो देखील विषय खूप महत्त्वाचा आहे की अंतर्गत भरतीच्या माध्यमातून आपल्याला सेविकांना स्थान मिळावं, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ही वाईट नाही. पण तो विषय हा फक्त 3 ते 3.5% महिलांसाठी आहे. परंतु ज्या उर्वरित आपल्या महिला आहेत, म्हणजे आपल्या जवळजवळ महाराष्ट्रामध्ये आपण काम करणारे 2.25 लाख कर्मचारी आहोत, तर 2.25 लाख कर्मचाऱ्यांचा जर विचार केला तर ही वेळ आपल्यासाठी किती हानिकारक आहे, किती दुष्परिणाम करणारी आहे, याचं गांभीर्य आपल्या युनियनला अजिबात नाही असं मला वाटतं. आणि त्यांनी गांभीर्याचा विचार करावा, कारण की एकदा जर तुमची वेळ ही नेमली गेली किंवा ही वेळ जर फिक्स झाली तर याच्यानंतर त्याच्यात बदल करता येणं हे खूप कठीण होऊन जाईल. आणि तेवढ्याच मानधनावर तेवढ्या जास्त कालावधीमध्ये जर आपल्याला राबावं लागत असेल तर हा आपल्यावर होणारा खूप मोठा अन्याय आहे. आणि आपल्या लढण्यासाठीच आपलं शस्त्र म्हणजे आपली युनियन असते आणि आपली युनियनच जर ह्या कालावधीमध्ये शांत बसत असेल तर याच्यासारखी विचार करण्याची दुसरी गोष्ट नाही. त्याच्यामुळे युनियनने देखील या गोष्टीची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि ह्या गोष्टीला कसं थोपवता येईल, याच्यासाठी काय करता येईल याचा निर्णय युनियनने करावा. आणि माझ्या या विचाराशी ज्या माझ्या भगिनी सहमत असतील त्यांनी मला कमेंटमध्ये सांगावं की ताई तुम्ही बरोबर आहात किंवा नाही, कारण की मला हा वेळ चुकीचा वाटत आहे. कारण की आपण जरी म्हणत असलो की आपल्याला कायमस्वरूपी कर्मचारी करतील, परंतु ह्या खूप जरतरच्या गोष्टी आहेत. आता खूप साऱ्या जणांच्या मग जर ते वेळ वाढत असतील तर मग मानधन वाढ होईल का? तर ह्या दोन गोष्टीवर युनियनने फोकस करावं आणि ह्या माध्यमातून युनियनने काहीतरी वाटचाल लवकरात लवकर करावी, अन्यथा या वेळेसाठी स्टे आणावा, हे वेळ थांबवावी, यासाठी युनियनने लवकरात लवकर प्रयत्न करावा. आजचा व्हिडिओ माझा फक्त आणि फक्त युनियनला इशारा देण्यासाठी आहे, युनियनला सांगण्यासाठी आहे, युनियन काय शांत बसलेली आहे, जुनी असेल किंवा नवी असेल तर आपण लवकरात लवकर या गोष्टीमध्ये तुमचं पाऊल उचलावं, तुमची दिशा तुम्ही ठरवावी आणि सेविका आणि मदतनीस होणारा जो अन्याय आहे हा थांबवावा म्हणून आजचा व्हिडिओ आहे. तर माझ्या सेविका ताईंनो, माझ्या मदतनीस ताईंनो, तुम्हाला जर माझे विचार पटत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं टाका. आणि जर तुम्हाला हे माझे विचार खरोखर पटत असतील तर प्रत्येकाने आपल्या जिल्हा प्रतिनिधीला आपल्या माध्यमातून ह्या विचारावर फोकस मांडा, ह्या विचारावर, ह्या गोष्टीवर त्यांना उजेडा द्या आणि त्यांच्यापर्यंत आपलं घराणं मांडा आणि त्यांच्या माध्यमातूनच आपल्याला जे करायचं आहे ते आपण करू शकतो. परंतु ही जी गोष्ट आहे ही यांना विचारात घेऊन घेतलेली आहे असं शासनाची टीप आहे, त्याच्यामुळे नक्की काय तर याची सत्यता तपासून पाहावी, एवढंच मला त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि Active अंगणवाडी चॅनल हे आपल्यासाठी सर्व परीने गोष्ट आणण्याचा प्रयत्न करत असते, त्याच्यामुळे त्या ताईंनो जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि जे तुम्हाला आवडला व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला देखील विसरू नका. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.